बाळूमामाचा उपवास करताय हे नियम नक्की पाळा, नाही तर मिळणार नाही उपवासाचे फळ. बाळूमामाचा उपवास हा तीन प्रकारचा असतो. शारीरिक, मानसिक आणि वाचिक उपवास असतो. 20 मार्च 2025 रोजी सकाळी जो उपवास आपण धरतो त्या दिवशी विनापूजन होत असतं, तसेच वात घालणे हा कार्यक्रम देखील होत असतो. तेव्हाच खरे बाळूमामा भंडारा उत्सव याला सुरुवात होत असते. आपण घरी उपवास करत असताना देखील आपण 20 तारखेपासून ते 27 तारखेपर्यंत वात चालू ठेवू शकतो. त्यानंतर 27 तारखेला बाळूमामांची भाकणूक गुरुमाऊली कृष्णांत डोणे महाराज यांच्या मुखातून पहाटे 4 ते 6 यावेळेत संपन्न होत असते. मग बाळूमामांचा आदमापूर मंदिरात नैवेद्य दाखवल्यानंतर आपण घरी असेल तर घरी बाळूमामांच्या फोटोला नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपण प्रसादाचं सेवन करून उपवास सोडू शकतो. आदमापूरमध्ये सकाळी 10 नंतर महाप्रसाद सुरू होणार आहे. मग आपण सकाळी 10 नंतर केव्हाही उपवास सोडू शकतो. आपण उपवास काळात ह्या गोष्टी टाळणे गरजेचे आहे. ह्या दरम्यान वाईट कृत्य करणं टाळायचं आहे. वाईट कृत्य हे तर कधीच करू नये, पण उपवास काळात ह्या गोष्टीचं पावित्र्य जपणं फार गरजेचं आहे. कोणत्याही प्रकारचं व्यसन करायचं नाही, अजिबात करणं ते पूर्णपणे टाळायचं आहे. मानसिक उपवासामध्ये आपण हृदयामध्ये सदैव बाळूमामांचे चिंतन चालू ठेवायचं आहे. चालता बोलता इकडं तिकडं फिरताना सुद्धा देखील बाळूमामांचे चिंतन करायचे आहे, ध्यान करायचे आहे. हा मानसिक प्रकारचा उपवास होईल. यामध्ये वाईट गोष्टींना थारा द्यायचा नाही आणि वाचिक उपवासामध्ये वाईट गोष्टी बोलायच्या नाहीत, कमीत कमी बोलायचे आहे, जास्त बोलायचं नाही. याच्यात काय करायचं आहे तर मामांचे चरित्र पारायण वाचायचे, ऐकायचे आहे. मामांचे स्मरण सदैव ठेवायचे आहे. 27 तारखेला उपवास सोडायचा सकाळी 10 नंतर बाळूमामांना नैवेद्य दाखवून आणि ह्या उपवासाचे अति पवित्र महत्त्व आहे, हे पुण्यपर्व आहे, हे आपण आपलंसं करून मामाशी एकरूप व्हायचं आहे. बोला जय बाळूमामा. अशा प्रकारेच उपवास करायचा आहे, तरच आपल्याला उपवासाचे फळ मिळू शकते.